नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार.
लोकसभा निवडणुकीचे वेध लागल्यानंतर आता राज्यातील पक्षांतर्गत वादाचा फायदा विरोधकांना होऊ नये यासाठी भाजप रणनीती आखत असल्याचं दिसून येतंय. त्याचाच एक भाग म्हणून भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आज मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. या मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी ते पुढाकार घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन नेत्यांमधील वाद आता तरी मिटेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मंगळवारी सकाळी 6:30 वाजता बावनकुळे फलटण येथे भाजपचे सुपर वॉरियर्स आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. सायंकाळी 4:45 वाजता बावनकुळे माळशिरस मार्गे अकलूज येथे कृष्णप्रिय हॉलमध्ये सुपरवायझर्स आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर स्नेहभोजन घेऊन चर्चा करतील. माढा लोकसभा मतदारसंघावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी दावा केल्याने भाजपसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. मोहिते पाटील यांची माढा लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद असून मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून भाजपला जिंकता आला होता. मात्र सध्याच्या परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यात माढा येथील आमदार बबन दादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, सांगोल्याचे शिंदे सेनेचे आमदार शहाजीबापू पाटील आणि माण खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी आपले वजन विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या पारड्यात टाकल्याचे चित्र आहे. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये खासदार रणजित निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील बहुतांश तालुक्यातील पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावल्याने मतदारसंघात निंबाळकर यांचा मोठा बोलबाला असल्याची चर्चा आहे. माढ्याच्या राजकारणात मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यातील संघर्ष वाढत चालल्याने पक्षाने हा वाद संपवण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यावर सोपवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडेही माढा लोकसभेसाठी तगडा उमेदवार नसल्याने भाजपमधील संघर्षाचा फायदा उठवण्याचा प्रयत्न शरद पवार यांच्याकडे केला जाऊ शकतो. त्याचमुळे बावनकुळे यांच्यासमोर मोहिते पाटील यांची समजूत काढण्याचे आव्हान समोर आहे. यासाठी बावनकुळे दुपारचे भोजन फलटण येथे खासदार रणजित निंबाळकर यांच्याकडे तर रात्रीचे भोजन मोहिते पाटील यांच्याकडे करणार आहेत. सध्या खासदार निंबाळकर यांनी जिल्ह्यातील मोहिते पाटील विरोधकांची मोड बांधली असून यात माढा, करमाळा, सांगोला आणि माण-खटाव येथील चारही आमदार हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत आहेत. तर मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीमधून 2014 साली मोदी लाटेत ही माढा लोकसभा जिंकत आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामुळे माढा लोकसभेचा तिढा कसा सोडवायचा हेच बावनकुळे यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. या दौऱ्यात जर मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यातील वाद मिटला तर ठीक, अन्यथा भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. याचा राजकीय फायदा घेण्यासाठी शरद पवार गट या घडामोडीवर बारीक लक्ष ठेवून आहे.
बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.